मुख्यमंत्री साहेब आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब, ते आमचे भाऊ आहे. जेव्हा प्रचार सभा होती, मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं होते की सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी करू आणि आम्ही देवेंद्रजी फडणवीस यांना भाऊ मानतो आणि आमच्या भावाने सांगितलेले आहे की शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करू. आम्ही आमचा विश्वास देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आहे, ते आमचे भाऊ आहे. आमचा विश्वास आहे की ते आमची कर्जमाफी करेल. पण बँकवाले आमच्या घरी येऊन तगादा लावत आहे, शेतकऱ्यांच्या घरी येऊन तगादा लावत आहे की शेतकऱ्यांनी सरसकट कर्जमाफी स- कर्ज भरावं, हे कदापि शक्य नाही. आणि आम्हाला आशा आहे की आमचा भाऊ देवेंद्रजी फडणवीस हे कर्जमाफी करेल, या आशेवर आम्ही शेतकरी थांबू नये. आणि ही वेळ नाही शेतकऱ्यांनी कर्ज भरायची. आज शेतकऱ्यांना त्यांच्या खतात शेतात पीक खत देण्यासाठी, फवारणी कर करण्यासाठी पैसे नाही आणि अ, क- कर्ज भरण्यासाठी कसे पैसे राहील याचा विचार बँक अधिकाऱ्यांनी आणि बँकवाल्यांनी करायला पाहिजे आणि सरकारने सुद्धा करायला पाहिजे. सरकार एकीकडे म्हणतो की आम्ही वेळेवर कर्जमाफी करू, पण अ, बँका अधिकाऱ्यांना बँका नाही सांगत की क- कर्जमाफी कधी करू आणि स- वरून बँकांना प्रेशर देतात की तुम्ही कर्ज वसुली करा. त्याच्यामुळे बँक अधिकारी आणि बँक बँकवाले शेतकऱ्यांच्या घरी जाऊन तगादा लावत आहे शेतकऱ्यांना स- कर्ज मा कर्ज भरण्यासाठी. ही वेळ नाही, वेळ शेतकऱ्यांना आज हालाकीची परिस्थिती आहे. पाऊस येत नाही आहे, कधी पाऊस जास्त येऊन राहिला तर कधी आता पावसाने दडी दिली, त्याच्यामुळे पीक वाळून चाललेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची कर्ज वसुली हे तात्काळ थांबवण्यात यावी अशी विनंती आम्ही शेतकरी पुत्र करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.